प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रदान या भूमीमध्ये विश्वचैतन्याचे दर्शन घडवणारे हे चॅनल विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञानमंदिरात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. प्रबुद्ध विचारांचे प्रवर्तक आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सरांच्याच कबीरवाणी या पुस्तकावर हा कार्यक्रम आधारित आहे. सर, तुमचं आजच्या कबीरवाणीत मनापासून स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
कबीर असं म्हणतात, सबधरती कागज करू, लेखणी करू वनराय, सात समुद्र की मसी करू, गुरु गुण लिखा न जाय. गुरुचं महात्म्य याच्यातनं सांगितलंय कबीरांनी, तर काय अधिक सांगाल याविषयी?
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरुची महिमा अगाध सांगितलेली आहे. कारण जोपर्यंत आपल्याला कोणी गुरु भेटत नाही तोपर्यंत आपल्याला सत्याचा शोध लागत नाही. आणि अशा गुरुच्या दर्शनामुळेच कबीराला असं वाटतं की आपलं जीवन सार्थक झालेलं आहे. आणि त्यामुळे ते म्हणतात की गुरु गोविंद दोनों खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपकी जो गोविंद दियो बताय. ते म्हणतात की माझ्यासमोर परमेश्वर आणि गुरु दोन्ही उभे आहेत, तर मी पहिल्यांदा कुणाला प्रणाम करू? माझ्या मनामध्ये असं आलं की पहिला प्रणाम कुणाला करावा? ज्यांनी परमेश्वर दाखवला त्याला करावा की परमेश्वराला करावा? पण गुरु संकेत देत आहेत की नाही, तो प्रभू आहे. आणि मग मला तो संकेत कळतो की मी कुठे नमस्कार करावा. याचा अर्थ एकच आहे की माणसाच्या जीवनामध्ये गुरुचं स्थान हे फार महत्त्वाचं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी काही नवीन कार्य केलं त्यांचे त्यांचे गुरु आपण जर पाहिले तर आपल्या लक्षात येईल की काय त्यांचं सामर्थ्य असल्यामुळे, त्या गुरुच्या सामर्थ्यामुळे त्या शिष्यांचं जीवन किती तेजाळून निघालं, किती उजळून निघालं हे आपण पाहिलेलं आहे. आणि कुणी काही म्हणो, आयुष्यामध्ये कुणी ना कुणी गुरु प्रत्येकाला असतोच, भेटतोच किंवा तो कुणाला तरी गुरु मानतो.
असावा
पु ल देशपांडे म्हणतात, दत्तांनी जसे 28 गुरु केले तसे मीही अनेक गुरु केलेले. याचं कारण असं आहे की माणसाला ज्या ज्या गोष्टीचा एक ध्यास असतो त्या ध्यासामध्ये जो कुणी त्याला मदत करतो त्याला ते गुरुस्थानी वाटतं.
गुरुस्थानी मान.
आणि म्हणून गुरु महिमा अगाध आहे.
अशाच एका नवीन पदासह भेटूयात कबीरवाणीच्या पुढच्या भागात. सर नमस्कार.
नमस्कार.
क्षणनिमिषाची कुठे आरती, ती तर अहोरात्र विश्वगाई, जिथे फडकती अद्भुत पताका, घंटा नाद अनाहत येई.
सर्व जग हे परमेश्वराची आरती करत आहे आणि ही आरती कशी आहे की क्षणार्धात जग उजळून टाकणारी आहे, हे विश्व उजळून टाकणारी आहे. आणि या आरतीमध्ये माणसाला एक साक्षात्कार होतो आहे की हे जे परमतत्व आहे त्याची सर्व जग पूजा करत आहे.